याकोब ज्यावेळेस जेवण बनवत होता त्यावेळेस एसाव त्याचा मोठा भाऊ आला आणि तो म्हटला, मला जेवण दे, आज मी उपाशी आहे. पण छोटा भाऊ मोठ्या भावाला म्हटला, एक काम कर, तू ज्येष्ठपणाचा अधिकार मला दे, आजपासून तू छोटा, आजपासून मी मोठा. जर तू असं करशील तर मी तुला आज सगळं जेवण तुला खायला देतो. आणि वचन असं सांगतं, एसाव काय म्हटलं, अरे मी भुकेने मरायला लागलोय आणि या ज्येष्ठपणाचं मला काय करायचंय, घे आजपासून तू मोठा आणि मी छोटा. बघा, शब्दात खूप ताकद होती. जुन्या काळात शब्द म्हणजे स्टॅम्प होता. पण एवढं होऊन पण एसाव हा खोटारडा झाला. आणि ज्यावेळेस याकोबाने या बापाकडून ज्येष्ठपणाचा आशीर्वाद मिळवला, हे काही एसावाला आवडलं नाही. पण तोपर्यंत एसावाचं लग्न झालेलं होतं आणि या एसावाच्या ज्या पत्न्या होत्या ना, ह्या आपल्या सासूबरोबर म्हणजे रिबेका बरोबर या व्यवस्थित व्यवहार करत नव्हत्या. आणि रिबेका देखील खूप त्याच्या पत्न्यांना कंटाळलेली होती. आज हे कुटुंब नक्कीच त्रस्त होतं, हे कुटुंब तुटलेलं होतं. परंतु वचन असं सांगतं, एक दिवस रिबेकाला कळालं की एसाव जो आहे हा याकोबाचा खून करणार आहे, कारण तो खूप चिडलाय, तो खूप त्याला हेट करत आहे किंवा तो त्याच्या विरुद्ध वागत आहे, त्याला पसंत करत नाही आता तो. आणि मग जसं रिबेकाला कळालं, रिबेका म्हणजे याकोबाची आई, त्याला म्हटली, एक काम कर, आता तू आपल्या मामाकडे निघून जा, कारण जर तू इथं राहशील तर तुझा भाऊ तुझा खून करल, तो खूप त्रस्त आहे, तो खूप रागवलाय तुझ्यावर, तू हे घर सोडून निघून जा. आणि खरोखर याकोबाने आपल्या आईचं ऐकलं आणि खरोखर हे घर अशा प्रकारे तुटलेलंच होतं. सुना व्यवस्थित एसावाच्या बायका पत्न्या रिबेकाशी व्यवस्थित वागत नव्हत्या, व्यवहार व्यवस्थित करत नव्हत्या. रिबेकाही त्रस्त होती आणि त्यात तिला कळालं की भाऊ भावाचा खून करणार आहे. जर अशा गोष्टी घडल्या तर रिबेका म्हटली, मला दोघांनाही गमवावं लागल, एक काम कर, तू निघून जा. म्हणजे छोट्या याकोबाचं काही लग्न झालं नव्हतं, पण यसा एसावाचं लग्न झालेले होते, त्याला दोन बायका होत्या. त्या काळात दोन दोन चार चार पाच पाच लग्न करायची. Praise the Lord. आणि याकोब पळाला, परंतु बायबल असं सांगतं, ज्यावेळेस याकोब पळाला त्याने आपलं घर सोडलं आणि एका ठिकाणामध्ये तो आला. आणि बायबल सांगतं, उत्पत्ती याचा अठ्ठावीसवा अध्याय काढूया आणि बघा वाचा या ठिकाणामध्ये, उत्पत्ती याचा अठ्ठावीसवा अध्याय, आणि मग तुम्हाला इथं क्लिअर होईल की संकटात देवाच्या लोकांना तुम्ही काय केलं पाहिजे, कसं जीवन जगलं पाहिजे आणि कुठं तुम्ही पळालं पाहिजे. सगळे म्हणा आमचे पर्याय म्हणा चुकीचे आहेत.
आमचे चुकीचे आहे.
चिडणं, टेन्शन घेणं, आत्महत्याचा विचार करणं, दुःखी होणं, भांडत राहणं, म्हणा माणसाचे पर्याय काही चांगले नाही.
चिडणं, टेन्शन घेणं.
म्हणा देवाकडे बघितलं पाहिजे. आणि बायबल असं सांगतं, याकोब पळाला. आणि बघा या ठिकाणामध्ये उत्पत्ती याचा अठ्ठावीस अध्याय आणि बघा या ठिकाणामध्ये विसावं वचन आपण वाचूया.
हालेलुया,
या मिळालं, या आपण वाचूया.
हालेलुया. आणि याकोबाने नवस केला, तो म्हणाला, जर देव माझ्याबरोबर राहील आणि ज्या मार्गाने मी जातो त्यात माझे संरक्षण करील आणि मला खायला भाकर व ल्यायला वस्त्र देईल आणि मी आपल्या बापाच्या घरी सुखरूप परत येईन, तर परमेश्वर माझा देव होईल आणि हा जो धोंडा मी स्मारकस्तंभ असा स्थापिला आहे तो देवाचे घर होईल आणि जे सर्व तू मला देशील त्याचा दहावा भाग मी तुला खचितच देईन.
बघा याकोबाने रस्त्यात जाताना त्या सर्व परिस्थितीमध्ये देवाच्या दार ठोकलं, देवाकडे त्याने विश्वास ठेवला. बघा या ठिकाणामध्ये अनेक लोक पळून जाऊन आत्महत्या करू शकतात, घर सोडून जाऊन निराश, दुःखी, चुकीचं जीवन जगू शकतात. आज जे लोक मला ऑनलाईन ऐकत आहेत, जे लोकांचं घर फुटलेलं आहे, पती पत्नीत भांडणं आहेत, लेकरं आईवडिलांचं ऐकत नाही किंवा कितीतरी फ्रस्ट्रेटेड असं त्रासदायक तुम्हाला घर झालं असेल. एक पती मला म्हटला, पास्टर प्रार्थना करा माझ्यासाठी, मला घरी जाऊशी वाटत नाही कारण माझ्या घरात मला खूप वैताग आहे. एक पत्नी मला म्हटली, पास्टर प्रेयर करा की माझा पती आज घरीच येऊ नये कारण तो आल्यानंतर भांडणच होणार आमच्या घरामध्ये, प्रार्थना करा. बघा आज कितीतरी कुटुंब तुटलेले आहेत, उद्ध्वस्त झालेले आहेत, परंतु खरोखर या परिस्थितीत तुम्ही देवाचा आधार घेतला पाहिजे. म्हणून आम्ही देवाचं दार ठोकणार आहे, म्हणून आम्ही देवाचं दार ठोकणार आहे. आणि म्हणून तो परमेश्वर म्हणतो, तुम्हाला हाक मार, मी तुला उत्तर देईल. आज देव तुझ्यासाठी दरवाजा उघडायला तयार आहे. आज देव तुझ्यासाठी कार्य करायला तयार आहे. नक्की तो उभा राहील आणि जिथं देव आहे तिथं नक्की कार्य घडल. सगळे म्हणा, आजचा दिवस आशीर्वादाचा दिवस आहे. आज माझं मन जोडलं जाईल, माझ्या मनातला त्रास निघून जाईल. अनेक लोक आम्हाला घरी बोलावतात, म्हणतात या पास्टर घरी, घरात बघा काय, घरात काय चाललंय, कुणी केलंय, कुणी घातलंय, घरातले प्रॉब्लेम बघा. प्लीज ऐका, शैतान या निर्जीव घरात नाही राहत. नक्की घराला आशीर्वादित करण्यासाठी प्रार्थना करतो आपण, पण शैतान माणसाच्या मनामध्ये राहतो. तो तुम्हाला कळूनही देणार नाही. तो कोणाद्वारे तुमचा संसार तोडल, कोणाद्वारे तुमचं घर फोडल, तुम्हाला कळणार पण नाही. कधी कधी असं वाटतं ही सूनच बोलते, कधी कधी असं वाटतं ही सासू बोलते, ही आई बोलते. पण प्लीज ऐका, घर तोडणारा जो आहे तो शैतान आहे. पण बायबल सांगतं, परमेश्वर म्हणतो ज्या देवाने जोडलं ते माणसाने तोडू नये. सगळ्यांना देव जोडणार आहे, देव जोडणार आहे.
Praise the Lord. म्हणून आज मला तुम्हाला सांगायचंय, याकोबाचं घर तुटलं, याकोबाला पळावं लागलं, त्याचा भाऊ त्याच्या मागं लागला, त्याचा खून करणार, त्याला मारणार. परंतु खरोखर तो जसा त्या ठिकाणातून पळाला, पण त्याने देवाचा दरवाजा ठोकला, त्याने देवाकडे प्रार्थना केली, तो देवाला शरण गेला आणि त्याच्या संकटात त्याने देवाला घेतलं आणि तो म्हटला, देवा माझी परिस्थिती वाईट आहे, माझं कुणी नाही आता, ना माझी आई आहे माझ्यापाशी, ना माझा बाप आहे माझ्यापाशी, जो भाऊ आम्ही लहानचे मोठे झालो देवा तोच माझ्या मागे लागलाय. हे परमेश्वरा, आता मी चाललोय, माहित नाही माझं पुढं काय होईल, भविष्य माझं का अंधारात आहे, काय होईल माझ्या जीवनात मला माहित नाही, पण आज मी देवा तुझ्याकडे प्रार्थना करतो, जर तू मला सुखरूप नेशील आणि सुखरूप परत आणशील तर मी आयुष्यभर तुझी भक्ती करत राहील, तू माझा देव होशील, मी तुला कधी अंतर देणार नाही. प्लीज ऐका, आज का घरं तुटलेले आहेत? प्रार्थनाच नाही त्यांच्या मनात, देवावरचा विश्वासच नाही त्यांच्या मनात, देवाला हाकच त्यांच्या घरातून मारली जात नाही. त्यांना असं वाटतं काहीतरी आमच्या प-, रूढी परंपरेने आम्ही करतो, त्यात त्यांना समाधान वाटतं. पण प्लीज ऐका, देव आत्मा आहे, तो सामर्थ्यवान आहे आणि तो म्हणतो तुझं हृदय बदललं पाहिजे, तुझं मन बदललं पाहिजे, तुझ्या मनाने पश्चाताप केला पाहिजे. बायबल असंही सांगतं, भग्न अंतकरण, पश्चातापी अंतकरण देव तुच्छ मानत नाही. आणि खरोखर ज्यावेळेस तुम्ही प्रार्थना कराल ना, आपल्या अंतकरणाकडे डोकवा. काही लोक येऊन म्हणतात, पास्टर कडक प्रार्थना करा, माझी सासूसाठी कडक प्रार्थना करा, माझ्या पतीसाठी कडक प्रार्थना करा. पण मी म्हणतो, मी नक्की प्रार्थना करतो कडक, पण देव तुझंही हृदय बघत आहे. देव सासूलाही बघल, देव सुनालाही बघल, देव पती पत्नीला, लेकरांनाही बघल, तुमच्या शेजाऱ्यांना बघल, तुमच्या नातेवाईकांना बघल, पण देव बाहेरून बघत नाही, देव डायरेक्ट हृदय बघतो. सगळ्यांना देव हृदय बघतो. देवापासून माझं अंतकरण लपणार नाही. तुम्ही खरं बोलताय का खोटं बोलताय देव बघणार आहे. सगळ्यांना आज रात्री देवाला माझं हृदय कळतंय म्हणा, खोटी प्रार्थना करणार नाही, पण खऱ्या मनाने प्रार्थना करेन. प्लीज ऐका, तुम्ही फसवले जाऊ नका. देव आरशासारखं तुमच्याकडे बघणार आहे. किती लोक आरशात उभा राहतात, तुम्ही दिसता की नाही सगळं? हालेलुया. मग तसंच देव तुला बघतो. देवापासून आपण लपू शकत नाही. Praise the Lord. म्हणून देवाकडे प्रार्थना करताना आपण म्हटलं पाहिजे, हे प्रभू नक्की माझ्या घराला आशीर्वाद दे, माझ्या घरातले लोक बदलू दे, पण असंही म्हणा, कुठं मी चुकले असेल ना प्रभू, मलाही क्षमा कर, आजपासून मी चुकीचं वागणार नाही माझ्या घरामध्ये.
तुम्ही देखील प्रार्थना करा. Praise the Lord. आणि खरोखर याकोबाने देवाचं दार ठोकलं, याकोबाने देवाकडे प्रार्थना केली आणि त्या ठिकाणामध्ये देवाने त्याला स्वर्ग दाखवला, देवदूत दाखवले आणि स्वर्गात एक सीडी जाते, वरून देवदूत खाली येतो आणि खालून वरती जातो. त्याने त्या ठिकाणामध्ये एक स्वप्न बघितलं आणि तिथं त्याने देवाची प्रार्थना केली. Praise the Lord, hallelujah. म्हणून तो बायबल सांगतं तिथं याकोबाने नवस केला आणि तो म्हटला, परमेश्वरा जर तू मला आशीर्वाद देशील तर त्यातून मी तुझ्या मंदिरासाठी पण मदत करील किंवा तुझ्या कार्यासाठी मदत करील. हालेलुया. हा व्यक्ती हा दशमांश देणारा पहिला व्यक्ती होता अब्रामानंतर. हालेलुया. आणि बायबल सांगतं की खरोखर याकोब गेला आणि त्याच्या मामाच्या ठिकाणी तो आशीर्वादित झाला. त्याचं त्याचं चांगलं जीवन बघून मामाने त्याला आपली मुलगी दिली. Hallelujah, praise the Lord. आज अनेक लोक मामाच्या मागे लागले असतील, पण मामा मुलाचं जीवन बघणारच. Praise the Lord. So देवाच्या लोकांना मला तुम्हाला सांगायचंय, या खरोखर याकोब एक धार्मिक माणूस होता, याकोब एक देवावर प्रेम करणारा व्यक्ती होता आणि त्याने आपलं जीवन तिथं चांगलं जगलं. म्हणून त्या ठिकाणामध्ये त्याचं लग्न झालं आणि त्या ठिकाणातून त्याला देवाने भरपूर मेंढरं, गुरं, ढोरं प्रचंड दिले. आणि एक दिवस आला की याकोबाने त्याच्या मामाचं गाव सोडलं आणि तो आपल्या घरी आला. आणि तोपर्यंत देवाने येसावाचा देखील ताबा घेतलेला होता. जसं येसाव परत आला त्या ठिकाणामध्ये दोघांचे वाद मिटले, भांडणं मिटले आणि दोघं गळा भेट करून एकमेकाच्या गळ्यात पडून रडले. पण पहिलं हृदय याकोबाने दाखवलं. येसाव तिथेही तलवारी घेऊन आलता, पण याकोबाने भेटी पाठवल्या. याकोब त्याच्या नोकरांतर्फे म्हटला, या भेटी बघून माझ्या भावाला म्हणा, हे धन्या, हे मालका, तुझ्या दासाने तुला ही भेट पाठवली. याकोब अजून नम्र झाला. प्लीज ऐका, जर तुम्ही गर्व कराल ना तुमचं रिलेशन कधी टिकणार नाही. पण थोडं नम्र व्हाल ना, तुमच्या रिलेशन पुढं काय तुमचं रिलेशन, काय तुमचे वाद चालू आहे, पण नम्र व्हायला शिका, क्षमा करायला शिका, एकमेकावर प्रीती करायला शिका. जर रिलेशन, जर देवाने घर बांधावं तर तुम्ही नम्र झाले पाहिजे, तुम्ही प्रीती करणारे पाहिजे, क्षमा करणारे पाहिजे. आणि याकोब नम्र झाला. येसावापेक्षाही तो आशीर्वादित होता. गुरं, ढोरं, नोकर, चाकर, धन संपत्तीने मोठा होता, पण तो मनाने नम्र होता. आणि त्याने भेटी आपल्या भावाला पाठवल्या आणि त्याचं मन जिंकलं. हालेलुया. आणि याकोब परत आला आणि त्याने आपला नवस फेडला, त्याने देवाला धन्यवाद दिला, त्याने देवाचे आभार मानले. आज खूपशे लोक बोलतात परमेश्वरासाठी, पण ते पूर्ण नाही करत. सगळे म्हणा, हे देवा, माझ्या बोलण्याचे शब्द तू ऐकलेले आहेत, मला ते पूर्ण करायला शक्ती दे.
हालेलुया. सो म्हणून आज बायबल सांगतं, या याकोब पळाला पण त्याने देवाचा.